नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे सर्वांचे Sankalp Academy या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. मित्रांनो, मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेलो आहे संख्या टॉपिकमधील गणितीय क्रिया, गणितीय क्रिया नियम तिसरा. आपला याच्या अगोदर नियम पहिला व दुसरा झालेला आहे, आज आपल्याला नियम तिसरा घ्यायचा आहे. तर मित्रांनो, कृपया तुमच्यापैकी कोणी चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आता आपल्याला घ्यायचा आहे नियम, नियम तिसरा. तर बघ बाळा, आजचा नियम काय तर समजून घे. मी जेवढं सांगणार आहे फक्त तेवढं समजून घे. तू जेवढं समजलं तर तुला कोणतंही गणित सोडवता येईल भाऊ. ऐक आता काय मित्रा, दिलेलं गणित असेल त्याच्यामध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार व भागाकार दिलेला असेल आणि म्हणजेच काय आणि त्याच्यामध्ये कंस दिलेलं नसेल तर ते कंस आपण स्वतः करायचे. मग तुम्ही म्हणशाल सर कंस, मग कंस कसे द्यायचे? बावड्या तू टेन्शन घेऊ नको, तू फक्त काय कर, बेरीज आणि वजाबाकी सोडून टाक. बेरीज आणि वजाबाकीचं चिन्ह सोडून द्यायचे, बाकीच्या बाकीच्या घटकाला काय कर, कंस दे. ठीक आहे, किंवा बेरीज वजाबाकी येईपर्यंत कंस दे, तो नियम तोच आहे. क्लिअर? पाय आता काय नियम आहे आपला, जेव्हा गणितात बेरीज, वजाबाकी, भागाकार, गुणाकार असे सर्व चिन्ह असतात व कंस दिलेले नसतात, कंस दिलेले नसतात तेव्हा आपण स्वतः कंस करावे आणि अधिक किंवा वजाचे चिन्ह येईपर्यंत आपण कंस करावे. क्लिअर झालं का बाळा? एवढं समजलं का रे बाळांनो? अतिशय सोपं आहे. ठीक आहे, तर पाहू मित्र आपण याच्यावरचे गणित. ठीक आहे, चल मग लक्ष दे आता. चल मग आता त्या नियमावरचे काही गणित घेऊ आपण. पाया काय गणित आहे बरं बाळा, पहिलं गणित काय, अठ्ठ्याण्णव भागीला चौदा गुणिला आठ वजा पंचेचाळीस गुणिला अकरा भागीला पाच अधिक शहाण्णव भागीला बारा गुणिला पाच. तर बाळा हे गणित कसं सोडवायचंय पाय, काय करायचंय भाऊ याला? मी तर तुला सांगितलं कंस कसे द्यायचे, तर बेरीज वजाबाकी इथपर्यंत कंस, हे बघ इथं वजाबाकी आली ना, इथपर्यंत एक कंस. बाळा या ठिकाणी पाय, इथं वजाबाकी म्हणजे इथं कंस होणार आहे, हे अधिकपर्यंत. बाळा हे अधिक सोडला तर बाकीच्या बाळाला कंस. समजलं का एवढं? ठीक आहे का? काही अडचण नाही ना? ओके. पाय बाळा, आता एवढं तुला समजलं, बेरीज आणि वजाबाकी बाक सोडून द्यायचे आणि बाकीच्या घटकाला कंस देऊन द्यायचा आहे भाऊ. ठीक आहे ना? ऐक मग आता इथे काय म्हणतं, अठ्ठ्याण्णव भागीला चौदा गुणिला आठ अठ्ठ्याण्णव भागीला चौदा गुणिला आठ वजा पंचेचाळीस गुणिला अकरा भागीला पाच. भावड्या अशीच मांडणी करून टाकतो, नाही तर भाऊ अकरा भागीला पाच असं करायचं नाही भाऊ, ठीक आहे का? अशीच मांडणी कर. अधिक शहाण्णव भागीला बारा गुणिला पाच. ओके, मग पाय बाळा हे गणित कसं सोडवायचं आहे, एकदम सोपी मेथड आहे बाळा ही. हिची प्रॅक्टिस जर केली तुम्ही तर तीस सेकंदामध्ये उत्तर काढणार तुम्ही. ओके, हे बघ चौदा एक चौदा, चौदा सात अठ्ठ्याण्णव, पाच एक पाच, पाच नऊ पंचेचाळीस. आणि बाळा इथं काय होणार आहे, बारा एक बार, बारा आठी शहाण्णव, बाळा बारा आठी शहाण्णव. एवढं क्लिअर झालं बाळा. मग काय होईल इथं सात साती आठी छप्पन्न वजा अकरा नऊ नव्याण्णव अधिक आठा पंचे चाळीस. काय स्टेप केली मित्रा, समजलं ना? ओके बाळा, मग मला सांग छप्पनमधून नव्याण्णव जाणार का बावड्या? पुन्हा मग इथं पाय, तर इथं काय विषय, तू इथं बेरीज करशील नाही तर बेरीज करणं नाही भाऊ. बेरीज वजाबाकीचा नियम काय सांगतोय आपल्याला, जर गणितामध्ये फक्त अधिक वजा असेल तर असं गणित डावीकडून उजवीकडे सोडवायचं. कसं सोडवायचं? डावीकडून उजवीकडे, म्हणजे इकडून इकडं. ठीक आहे बाळा, हे पाय शहाण्णवमधून नव्या सॉरी छप्पनमधून नव्याण्णव जात नाही, नव्याण्णवमधून छप्पन्न काढू आपण. हे बघ नऊमधून सहा गेले तीन, ओके, नऊमधून पाच गेले चार, आणि बाळा मोठ्या संख्येत चिन्ह वजा आहे, इथं वजा येणार आहे आणि अधिक चाळीस. समजलं का? ओके, काही अडचण नाही ना? ठीक आहे. मग बाळांनो काय होणार इथं, वजा अधिक वजा, वजा अधिक वजा, त्रेचाळीस मधून चाळीस गेले तीन, आणि भावड्या मोठ्या संख्येचं चिन्ह काय रे दादा, वजा, म्हणजे इथे येणार आहे वजा. ओके, वजा नाही वजा येईन वजा. क्लिअर झालं का? ठीक आहे, समजलं असेल बघा तुम्हाला हे गणित. आता बघ समोरचं काय रे भाऊ पुढचं, भाऊ सोपं आहे, सगळ्या गोष्टी आहे, मी आणखीन सोप्या पद्धतीत सांगणार तुम्हाला, फक्त तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा भाऊ, ठीक आहे, ही विनंती आमची. पाय रे भाऊ, आपला नियम काय सांगतो, ज्या गणितामध्ये अधिक वजा गुणाकार आणि भागाकार आहे असं गणित कसं सोडवायचं आहे आपल्याला, की बाबा सर्वात अगोदर तर त्याचं कंस करून घेणे. कंस कसे करायचे रे दाद्या, की बेरीज वजाबाकी सोडून टाक, सोडून दे सरळ सरळ, फक्त बाकीच्या राहिलेल्या पार्टला बाकीच्या घटकाला काय कर, कंस दे. किंवा आपल्या गणितीय भाषेमध्ये दिलेले त्यांनी की बाबा बेरीज वजाबाकी येईपर्यंत तुम्ही कंस द्या, चालतं ना, दोन्हीचा मीन तोच आहे. ओके का? पाय मग आता इथं इथं इथपर्यंत अधिक आलं म्हणजे याला कंस येणार आहे भाऊ, इथून येणार आहे वजाबाकीपर्यंत याला कंस येणार आहे, मग याला एक कंस येणार आहे. समजलं असं सर्वांनाच, ठीक आहे बावड्या. मग कंस आलं तर पाय मग आता हे कसं सोडवायचं तर पंच्याण्णव गुणिला अठरा, पंच्याण्णव गुणिला अठरा भागेला एकोणावीस अधिक एकशे पंधरा गुणिला तेरा भागीला तेवीस वजा एक्क्याण्णव गुणिला सात भागीला तेरा. ओके का भाऊ? नाही तर आपण भागाकार करायच्या नादात लागू आणि भाऊ गणिताचा कार्यक्रम होईन. मग कसं तर असं सोडवायचं त्याला. नाही तर भाऊ अठरा भागेला एकोणावीस म्हणलं तर अठरा भागेला एकोणावीस किती पॉईंटमध्ये उत्तर येतं आहे भाऊ. तसं न करता बाळा कंस करायचे आणि कंसानुसार या ठिकाणी हे सोडवायचं आहे भाऊ. हे बघ मग आता ही टाईप आपण ह्या टाईपनं सोडवायचं याला. हे बघ एकोणावीस एक एकोणावीस, एकोणावीस पाचचा पंच्याण्णव, बाळा तेवीस एक तेवीस, तेवीस पाच एकशे पंधरा, तेरा एक तेरा, तेरी साती तेरी साती एक्क्याण्णव, तेरी साती किती एक्क्याण्णव. ओके, तर पाय बाळा काय होईन तर इथं होईन पाच गुणिला अठरा, मग पाच गुणिला अठरा म्हणलं अठरा पंचे नव्वद अधिक तेरा पंचे पासष्ट आणि वजा साती साती एकोणपन्नास, साती साती एकोणपन्नास. कसं आलं मित्रा, समजलं का? ओके ना? ठीक आहे. तर पाय मग आता हे कसं येणार तर आता पाय बाळा नव्वद आणि पासष्ट, नव्वद आणि पासष्ट किती होणार आहे एकशे पंचावन्न. भावड्या मी नियम काय सांगितला, ज्या गणितामध्ये फक्त बेरीज वजाबाकी असेल तर असं गणित डावीकडून उजवीकडे सोडवायचं भाऊ. कसं सोडवायचं आहे? डावीकडून उजवीकडे, मग डावीकडून उजवीकडे. ओके का? मग पाय आता एकशे पंचावन्नमधून एकोणपन्नास काढले दाद्या, किती राहीन एकशे सहा. हे झालं भाऊ आपलं उत्तर. ठीक आहे, उत्तर झालं पण तू अजून सबस्क्राईब केलं नाही पाय, सबस्क्राईब करून टाक. ठीक आहे, चालन. आणखीन एखादा भाऊ आपण आणखीन एखादा गणित घेऊन घेऊ भाऊ. चल आता हे पाय, हे गणित पाहू.
पाय मग आता हे गणित कसं येतं चालन बाळा. हे गणित असं आहे की बाबा पस्तीस पस्तीस गुणिला आठ भागीला सात, एकशे त्रेपन्न गुणिला सात भागीला सतरा वजा त्रेसष्ट गुणिला सात भागीला नऊ. तर बाळा इथं बेरीज वजाबाकीपर्यंत काय करायचं या ठिकाणी कंस करून टाकायचे बाळा. काय करायचे? कंस करून टाकायचे. ओके का? हे कंस तर मी पहिलेच दिलेलं आहे. ठीक आहे. मग हे पाय कसं सोडवायचं तर पस्तीस गुणिला आठ भागीला काय करशील रे दादा तू सात, मग अधिक एकशे त्रेपन्न गुणिला सात भागीला सतरा, ओके, वजा त्रेसष्ट गुणिला सात भागीला नऊ. समजलं असेल बघा तुम्हाला हे बाळांनो, याची स्टेप समजून घ्यायची भाऊ, कळालं ना? ओके. हे बघ बाळा, सात एक सात, साता पाचा पस्तीस, सतरा एक सतरा, सतरा नऊ एकशे त्रेपन्न भाऊ, सतरा नऊ एकशे त्रेपन्न, नऊ एक नऊ, नवा साता त्रेसष्ट. मग पाय इथं काय म्हणतं भाऊ, लक्ष दे, पाच आठ चाळीस अधिक नवा साता त्रेसष्ट वजा साती साती एकोणपन्नास, साती साती एकोणपन्नास. मग पाय मग आता हे गणित कसं सोडवायचं भाऊ. आता बेरीज वजाबाकी आली ना, डावीकडून उजवीकडे सोडो. चाळीस आणि त्रेसष्ट म्हणलं किती होणार एकशे तीन. ओके का बाळा? आणि वजा किती इथं एकोणपन्नास. समजलं? मग एकशे तीन मधून एकोणपन्नास जर काढले तर किती राहणार आहे? चोपन्न राहणार आहे भाऊ. किती राहणार आहे? चोपन्न राहणार आहे. एवढं समजलं मित्रांनो? ठीक आहे, काही अडचण नाही कोणालाच. तर चालेल मित्रांनो, याच्यानंतरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊ.